त्रेसष्टाव्या वर्षी अभिनेता टॉम क्रूज लग्न करतोय, पण ती आहे तरी कोण? तर ती आहे सदोतीस वर्षाची हॉट क्युबन मुलगी ॲना डी आर्मास. ॲना क्युबामधल्या हवानामध्ये जन्माला आलेली स्पॅनिश क्युबन वंशाची ॲक्ट्रेस आहे, जी नो टाईम टू डाय आणि ब्लॉन्ड सारख्या ब्लॉकबस्टर फिल्म्समध्ये दिसली आहे. आणि याआधी तीन घटस्फोट झालेल्या सुपरस्टार टॉम क्रूजसोबत ती आता लवकरच लग्न करणार आहे. गंमत म्हणजे ॲना टॉमपेक्षा सव्वीस वर्षांनी लहान आहे. आता या लग्नाची चर्चा यासाठी सुरू आहे की हे लग्न ॲडव्हेंचर स्टाईलने होऊ शकतं. टॉम क्रूज हा आपल्या जबरदस्त स्टंटसाठी प्रसिद्ध आहे, तर ॲनालाही ॲडव्हेंचरची आवड आहे. मिशन इम्पॉसिबलच्या स्टंटसारखंच इंटरेस्टिंग हे लग्न असावं अशी त्या दोघांची इच्छा आहे. त्यामुळे हे लग्न स्पेसमध्ये होऊ शकतं आणि स्काय डायव्हिंग करताना हे दोघेही सोबत राहण्याची शपथ घेऊ शकतात अशी चर्चा आहे. टॉम क्रूजची लव्ह लाईफ ही कायमच चर्चेचा विषय राहिली आहे. याआधीही त्याचे तिन्ही लग्न गाजलेत. पहिलं लग्न एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदमध्ये मिमी रॉजर्सशी, नंतर एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एक दरम्यान निकोल किडमनशी आणि शेवटी दोन हजार पाच ते दोन हजार बारामध्ये केटी होम्सशी झालं होतं. टॉम क्रूजचं प्रत्येक लग्न भव्य दिव्यच झालंय, पण चौथं लग्न याहूनही वेगळं असणार आहे. त्यामुळे टॉम क्रूज आणि ॲना डी आर्मासच्या लग्नाची चर्चा जगभर गाजते. यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की कळवा.